आज जरी आम्ही कॅबिनेटला मांडीला मांडीला बसत असलो तरी सुद्धा बाहेर आल्यानंतर उलट्या होतात. ही वस्तुस्थिती सहन होत नाही. ते आता
तानाजी सावंत साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेसची एवढी इज्जत काढायला नको पाहिजे होती. तानाजी सावंत डायरेक्ट बोलले हो, तुम्ही ऐकलंच असेल, ऐका.
शिवसैनिक, हाडामासाचा शिवसैनिक कधीही आयुष्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं माझं जमलेलं नाही, शिकत असल्यापासून आतापर्यंत ही वास्तव आहे. डायजेस्टच होत नाही. जसं ॲलर्जी म्हणतो, एक गोळी खाली की उलट्या व्हायला चालू होतात, ती अवस्था आहे. कारण ते विचार परिपूर्ण भिडलेले आहेत अंगामध्ये, त्याच्यामुळे ते शक्य आहे. आज जरी आम्ही कॅबिनेटला मांडीला मांडीला बसत असलो तरी सुद्धा बाहेर आल्यानंतर उलट्या होतात. ही वस्तुस्थिती सहन होत नाही. ते आता वयाच्या साठाव्या वर्षी माणूस बदलू शकत नाही. जे काय पंधरा वीस वर्षाचं पोरग आहे ना, आता तू असं कर, बापानं थोडं जम दिला की नीट झाला, होत नाही ते. आलं लक्षात? त्याच्यामुळं आम्ही तत्वाशी बांधील आहोत.
तानाजी सावंत असं म्हणतात की आम्ही कॅबिनेटला बसतो, आम्ही सरकारमध्ये आहोत, आम्ही ज्यावेळेस एकत्र येतो त्यावेळेस ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसची लोक आसपास बसलेली असतात, मला बाहेर आल्यानंतर उलट्या यायला होतं. म्हणजे इतकी ती लोक घाण आहेत का? राष्ट्रवादीच्या लोकांचा वास येतो का? राष्ट्रवादीची लोक काहीच चांगलं राहण्यासाठी काळजी घेत नसतील का? हा वैचारिक विरोध आहे. काय सांगायचंय तानाजी सावंतांना? विधानसभेला राष्ट्रवादी काँग्रेस सोबत तानाजी सावंत साहेबांना अर्थात त्यांच्या शिंदे गटाला सोबत नाही राहायचं का? भाजपला सुद्धा आता इथून पुढच्या काळात अजित पवार साहेब सोबत नको आहेत असं काही ठरलंय का? बरं, एवढं सगळं होऊन सुद्धा इतकी आबरू काढायची तानाजी सावंतांनी ठरवलेलंच आहे का? या आणि अशा सगळ्या विषयावर मित्रांनो चर्चा करायची. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी संतोष शिंदे आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, हे आपलं युट्यूब चॅनल सामाजिक विचारपीठ आहे, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सगळ्यांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. कुठल्या खात्याचे मंत्री आहेत मला माहित नाही, परंतु तानाजी सावंत साहेब कॅबिनेट मंत्री आहेत आणि ते एका खाजगी कुठल्या तरी कार्यक्रमामध्ये त्यांच्या मनातील एक कट्टर चांगला शिवसैनिक म्हणून त्यांनी त्यांचे विचार मांडले. आता शिवसैनिक जर चांगला आणि कट्टर असेल तर मग तो पन्नास खोके आणि एकदम ओके मध्ये कसं काय त्या ठिकाणी गेला? किंवा त्यांना हेच करायचं होतं, अजित पवार नको होते म्हणून ते भाजप सोबत आले, पण नंतर अजितदादांना सोबत घेऊन सुद्धा शिंदे साहेबांनी किंवा तानाजी सावंत साहेबांनी काय साध्य केलं हे उभ्या महाराष्ट्राला माहिती नाही.
परंतु तानाजी सावंत साहेबांच्या मनातून जे बाहेर आलं तो महाराष्ट्र कधीच विसरणार नाही. अजितदादा पवार सुद्धा तानाजी सावंतांकडून झालेला इतका महाभयानक अपमान सहन करतील असं वाटत नाही. पण जे अजित पवारांचे नेते, कार्यकर्ते किंवा आमदार खासदार असतील किंवा जे गावखेड्यातले पुढारी असतील अजितदादांचे, जे शरद पवार साहेबांना सोडून अजितदादांसोबत गेले, त्या सगळ्या लोकांनी लक्षात ठेवावं, अजितदादा पवारांचे जेवढे काही नेते, कार्यकर्ते किंवा लाभार्थी आहेत त्या सगळ्यांचा वास तानाजी सावंत किंवा शिंदे साहेबांचा पक्ष किंवा समस्त सध्याचं युतीचं सरकार यांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्याचा, पदाधिकारी, मंत्र्यांचा किंवा कार्यकर्त्यांचा वास येतो, हे तानाजी सावंत साहेबांनी सांगितलं. खरं तर वाटीत पाणी घेऊन त्या ठिकाणी उड्या मारल्या पाहिजेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाच्या लोकांनी, की आपल्या नेत्याबद्दल, आपल्या पक्षाबद्दल एवढं बोलून सुद्धा अजितदादा असतील किंवा इतर पदाधिकारी असतील, मला असं वाटतं एक सामान्य नागरिक म्हणून की खुर्चीला कसे काय हे अजून चिटकून आहेत, खुर्चीला चिटकून कसं काय राहू वाटतं बघा ना. म्हणजे एक जबाबदार त्यांचा सहकारी मंत्री, राज्यात एक घटनात्मक पद आणि दोन घटनाबाह्य पद आहेत. जसं कायद्याने घटनात्मक मुख्यमंत्री पद आहे तसं उपमुख्यमंत्री पद हे घटनात्मक नाही, ती ऍडजस्टमेंट पद आहे उपमुख्यमंत्री. आणि ते दोन आहेत, त्याच्यातला एक आहेत अजितदादा पवार आणि दुसरे आहेत देवेंद्र फडणवीस साहेब. पण त्यांनी ते अधिकृत करण्यासाठी स्वतःकडे गृहमंत्री पद ठेवलं. आता हे झालं सर्टिफाईड. या सगळ्या सध्याच्या तीन पक्ष एकत्र येऊन सरकार चालवण्याच्या आणि मुख्यमंत्री शिंदे साहेब असण्याचा एकच व्यक्ती आहे महाराष्ट्रातून, ते म्हणजे सन्माननीय सर्वश्री आणि सर्वश्रुत देवेंद्र फडणवीस साहेब. देवेंद्र फडणवीस साहेबांना किंवा भाजपवाल्यांना तानाजी सावंत साहेब अजित पवारांविषयी इतकं भयानक आणि जहरी विखारी बोलले, मान्य आहे का? राष्ट्रवादी काँग्रेसला अर्थात अजित पवारांना आणि त्यांच्या गटाला तानाजी सावंत जे बोलले ते मान्य आहे का? किंवा तानाजी सावंतांना जो अनुभव आलाय, खरं तर पुरुषांना उलट्या येणं हा एक चमत्कारच आहे, तसं ती नैसर्गिक गोष्ट सुद्धा आहे. परंतु तानाजी सावंत साहेबांना उलट्या येणं याचा अर्थ त्यांना कुठलं तरी वाईट बघितलंय. आता उलट्या कधी येऊ शकतात? समोर समोरचं बघण्याच्या पात्रतेचं नाही, समोरचं अत्यंत घाण आहे, किंवा पाहूनच इतकी किळस येते की जेणेकरून आपोआप तुमच्या शरीरात एक वेगळाच द्रव तयार होतो आणि तो उलटीद्वारे बाहेर पडण्यासाठी मिस कॉल देतो. त्याला म्हणतात तानाजी सावंत साहेबांच्या शब्दातली उलटी. आता हे का सांगितलं त्यांनी, तर तानाजी सावंत साहेबांचं असं म्हणणं आहे की मी कट्टर हाडाचा शिवसैनिक आहे आणि शिवसैनिकांना काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, ह्या ज्या काँग्रेस कल्चरमधली जी माणसं आहेत ती कदापिही कदा कधीही आवडत नाहीत. आता असं असेल तर दोन वर्ष संसार सरकारमध्ये एकत्र मिळून तानाजी सावंत करतायत. आता सात आठ महिन्यापूर्वी किंवा जे काही वर्ष झालं किंवा जे काही सरकार स्थापन आहे त्याला सुद्धा आता बरीच वर्ष झालीत. म्हणजे दोन अडीच वर्ष, म्हणजे पहिली अडीच वर्ष उद्धव ठाकरे साहेबांनी आणि हे आता दोन अडीच वर्ष हे स्वतः शिंदे साहेबांनी किंवा अजित पवार आणि फडणवीस साहेबांनी एकत्र जॉईंट व्हेंचर त्यांचं जे काही राजकीय पॉलिटिकल सुरू आहे त्याच्यामध्ये काढलेले असताना आतापर्यंत तानाजी सावंत साहेबांना किती उलट्या आल्या? कॅबिनेटला तर एकत्रच बसावं लागेल. बरं, राज्याचे अर्थमंत्री स्वतः अजितदादा असल्यामुळं पैसे मागण्यासाठी तर तानाजी सावंतांना त्यांच्याकडे जावंच लागत असेल ना. मग त्यावेळेसच्या त्यांच्या उलट्या मग ते कसल्या होत्या? मग तानाजी सावंत साहेबांना ह्या कोरड्या आहेत, ओल्या आहेत की अजून कुठल्या उलट्या आहेत का? त्यांनी जे व्यक्त केली की खरंच आमच्यावर अन्याय होतोय, आमच्या मंत्र्यावर आमदारांवर अन्याय होतोय आणि तो अजितदादांच्या माध्यमातून होतोय. जसं चाळीस आमदार हे अजितदादांच्या विरोधात त्यावेळेस सत्तेत येण्यासाठी बोलत होते, हा सत्तेत आल्यानंतर परत दादांनीच ते खातं घेतल्यामुळं यांची सगळ्यांची मात्र गोची झाली असं याच्यातून म्हणायचंय का? किंवा तानाजी सावंतांना विधानसभेची जी दोन हजार चोवीसच्या उद्याच्या निवडणुका आहेत सगळ्यांनी सेपरेट व्हायचं, सेपरेशन करायचं आणि सेपरेट सेपरेट निवडणुका लढून, किंवा मला असं वाटतं अजितदादांना बाहेर काढून शिंदे गट आणि देवेंद्र फडणवीस साहेब अर्थात ती भाजप एकत्र मिळून दोन लांबून एक विरुद्ध महाविकास आघाडी अशी निवडणूक होणार आहे का? या सगळ्याचा म्हणजे शाब्दिक आधा आधार जर पाहायचा म्हणला तर अजितदादांना कोंडीत पकडण्याचं काम सध्या महाराष्ट्रात सुरू आहे. ते त्यांच्याच स्वकीयांकडून, सत्ताधारी पक्षांकडून होते. मला त्याच्या पुढे जाऊन असं म्हणायचंय की अजितदादा पवार साहेब असतील, त्यांचे प्रदेशाध्यक्ष असतील, त्यांचे राष्ट्रीय काही नेते असतील, त्यांचे राज्याचे नेते, मंत्री, आमदार, खासदार, सगळे वेगळे वेगळे पदाधिकारी आणि त्यांच्यासोबत स्वार्थी भावनेपोटी गेलेले त्यांचे सगळे कार्यकर्ते, या सगळ्यांना तानाजी सावंतांनी उलटी येण्याची म्हणजे तुमच्याकडे बघितलं की उलटीच येते अशी उपमा देऊन सुद्धा अजून सरकारमध्ये थांबण्याचा किंवा खुर्चीला चिटकून राहण्याचा किंवा म्हणजे तुम्ही कल्पनाच नाही करणार की तुम्ही कितीही लाता घाला आम्ही सत्तेतच राहणार असं इतकं म्हणजे वाईट साईड बोलून सुद्धा जर दादा आणि त्यांचे नेते जर सत्तेसोबत चिटकून राहत असतील तर हे सगळं सेटलमेंट आणि विचारधारा गुंडाळून बाजूला ठेवून केलेली सेटलमेंट आहे किंवा तडजोड आहे असं म्हणायचं का, हे तानाजी सावंत साहेबांच्या शब्दातून लक्षात येतं. पण एवढं मात्र नक्की आहे की एखाद्या व्यक्तीला बघून कॅबिनेटमध्ये एसी मध्ये किंवा सगळ्या मंत्री आमदारांच्या एकत्रित बसण्याला बसलेल्या किंवा बसणाऱ्या कॅबिनेटमध्ये किंवा इतर बैठकीमध्ये जर शिंदे गटांच्या लोकांना, नेत्यांना, आमदारांना, मंत्र्यांना जर राष्ट्रवादीच्या वासामुळे जर उलट्या येत असतील तर राष्ट्रवादीच्या अजितदादाच्या कार्यकर्त्यांनी आत्मपरीक्षण करावं आणि काहीतरी निर्णय घ्यावा असं मला वाटतं. बाकी जनता सुज्ञ आहे. किती चुकीचं सावंत बोलतायत किंवा किती अन्याय किंवा कितीही बोलणं राष्ट्रवादी खाते हा जसा संशोधनाचा विषय, तसं हे फक्त जुळून आलेत ईडी पासून संरक्षण घेण्यासाठी. बाकी हे कुठल्याही राजकारणामध्ये कुठल्याही पक्षात आणि विचारधारेत जाऊ शकतात हे मात्र नाकारता येणार नाही. गोष्ट खरी आहे की खोटी आहे मला सांगा. धन्यवाद. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.